मुकेश अंबानी यांच्या मुलांची संपत्ती किती आहे? मित्रांनो, आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाला माहिती असेल की भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांच्या लहान मुलाचे म्हणजेच अनंत अंबानीचे लग्न हे नुकतेच अगदी थाटामाटात पार पडले, ज्यामध्ये भारतातील कित्येक सेलिब्रिटींबरोबर जगातील प्रतिष्ठित लोकांचाही समावेश होता. मुकेश अंबानी यांना 3 मुले आहेत, ज्यांची नावे आकाश, ईशा आणि अनंत अशी आहेत. ही तीनही मुले उच्च शिक्षित असून श्रीमंतीच्या बाबतीत कमी नाहीत, ज्यांचे शिक्षण आणि त्यांची संपत्ती जाणून तुम्ही देखील अगदी दंग होऊन जाल. मुकेश अंबानी यांनी काही महिन्यांपूर्वीच आपल्या तीनही मुलांना रिलायन्सची जबाबदारी देण्याचा निर्णय घेतला आहे. अशातच आज आपण मुकेश अंबानी यांच्या तीनही मुलांची संपत्ती किती आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, आकाश अंबानी. मित्रांनो, आकाश अंबानी हा मुकेश अंबानी यांचा सर्वात मोठा मुलगा आहे, ज्याचे वय सध्या 32 वर्ष इतके आहे. आकाश अंबानी यांचे शिक्षण धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमध्ये झाले. त्यानंतर आकाशने अमेरिकेतील ब्राऊन विद्यापीठातून बिझनेस कॉमर्समधून पदवी घेऊन आपले शिक्षण पूर्ण केले. तसेच 2022 पासून आकाश अंबानी रिलायन्स जिओचे अध्यक्षपद सांभाळत आहे. त्याशिवाय जिओ प्लॅटफॉर्म आणि रिलायन्स रिटेलमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. आकाश अंबानी यांचा वार्षिक पगार 5.4 कोटी रुपये इतका आहे. स्टार सनफोल्डिटच्या रिपोर्टनुसार आकाश अंबानी यांची एकूण संपत्ती 41 अब्ज डॉलर म्हणजेच 3,33,313 कोटी रुपयांपर्यंत आहे. नंबर 2, ईशा अंबानी. ईशा अंबानी आणि आकाश अंबानी हे दोघे ट्विन्स आहेत. या दोघांचीही वय सध्या 32 वर्षे इतकी आहे. 2018मध्ये त्या व्यावसायिक आनंद परिमल सोबत विवाहबद्ध झाले आहेत. ईशा अंबानी यांचे शालेय शिक्षण धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमधून झाले. त्यानंतर ईशा अंबानीने स्टॅनफोर्ड विद्यापीठातून MBAचे शिक्षण पूर्ण केले. तसेच अमेरिकेतील येल विद्यापीठातून सायकोलॉजीमधून पदवीनंतरचे शिक्षणही ईशाने पूर्ण केले. ईशा अंबानी ही सध्या रिलायन्स ग्रुपचा रिटेल व्यवसाय सांभाळत तिच्या वडिलांना म्हणजेच मुकेश अंबानींना व्यवसायात मदत करते. त्याशिवाय ती रिटेल बोर्डात नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून देखील काम करते. ईशा अंबानी यांच्याकडे Reliance retail, Reliance Jio, Reliance foundation इत्यादी प्रमुख कंपन्यांची जबाबदारी आहे. इंडिया टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार ईशा अंबानीचा वार्षिक पगार 4.2 कोटी रुपये इतका आहे, तर ईशाची एकूण संपत्ती सुमारे 831 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 3, अनंत अंबानी. अनंत अंबानी हा मुकेश अंबानी यांचा सर्वात लहान मुलगा आहे, जो सध्या 29 वर्षाचा आहे. अनंत अंबानी याचे लग्न नुकतेच अगदी थाटामाटात पार पडले आहे, ज्याच्या लग्नाला बॉलिवूडपासून हॉलिवूड सेलिब्रिटीपर्यंत सर्वजण उपस्थित होते, ज्याच्या लग्नामध्ये तब्बल 4 ते 5 हजार करोड रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. अनंत अंबानी हा तीनही भावांमध्ये सगळ्यात धाकटा भाऊ आहे. धीरूभाई इंटरनॅशनल स्कूलमधून त्याने आपले शिक्षण घेतल्यानंतर अमेरिकेच्या ब्राऊन युनिव्हर्सिटीमधून पदवीनंतरचे शिक्षणही पूर्ण घेतले. अनंत अंबानी हा सध्या रिलायन्स आणि जिओमधील महत्त्वाच्या पदावर आहे.
2022मध्ये रिलायन्स रिटेलच्या संचालक पदावर अनंत अंबानीची नियुक्ती झाली होती. तसेच अनंत अंबानीकडे रिलायन्सच्या ग्रीन आणि रिन्युएबल एनर्जीची जबाबदारी आहे. इंडिया टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार अनंत अंबानीचा वार्षिक पगार 4.2 कोटी रुपये इतका आहे, तर त्यांची एकूण संपत्ती 3,44,000 कोटीच्या घरात आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुकेश अंबानी यांच्या तीनही मुलांची संपत्ती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या दिवसांमध्ये या तिघांपैकी सर्वात जास्त संपत्ती कोणाकडे असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.